हाय हॅलो नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. अरे बापरे, कशाची तयारी आहे? तुम्ही म्हणाल अरे बापरे आज कुठली रेसिपी बनवती. तर आज असं झालं आहे की आज मुलांचा डबा गेलेला आहे आणि नवऱ्याचा डबा नाही आहे आज. आज त्यांना ट्रेनिंग आहे, सो त्यांना आज बाहेरच लंच आहे, त्यामुळे ड डबा नाही आहे. तर मग दुपारच्या जेवणासाठी म्हटलं काय बनवावं, तर आता चपाती भाजी परत बनवत बसायचा खूप कंटाळा येतो आणि मुलांना पण डबा स्कूलमधून परत आल्यानंतर खायला काहीतरी हवं असतं, त्यांना पण चपाती भाजी खायची नसते, तशी चपाती भाजी ते जबरदस्तीच खातात. तर म्हटलं आज थोडा मसाले भात बनवून ठेवावा मुले येऊपर्यंत दुपारचं. तर मग आता मसाले भात बनवायला घेत आहे, तर त्यासाठी आपण लागणारं साहित्य घेतलेलं आहे. चला तर वन बाय वन साहित्य बघूया. तर प्रथम मी घेतलेले आहे यामध्ये दोन मोठ्या वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि माझा हा राईट हँड राईट हँडमध्ये चॉप करून घेतलेले आहे कांदा आणि टोमॅटो, एक मोठा कांदा आणि एक मोठा टोमॅटो मी चॉप करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे घेतलेले आहे आले लसणाची पेस्ट, यामध्ये काही खडे मसाले, वेलची, लवंग, दालचिनी घेतलेले आहे. परत यामध्ये थोडे मटर आहेत, भिजवलेले वाटाणे आहेत ते घेतलेले आहेत. त्यानंतर बटाट्याचे फोडी घेतलेले आहेत आणि हे फ्लावरचे तुकडे घेतलेले आहेत. आणि आणि माझ्या नवऱ्याला मसाले भातात शेंगदाणे नसतील तर अजिबात आवडत नाही, त्यामुळं शेंगदाणे पण घेतलेले आहेत. तर हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर चला आपण मसाले भात बनवायला घेऊया. चला तर आपण आता रेसिपी करायला घेऊया. तर कुकर ठेवलेला आहे मी गरम करायला. कुकर कुकरमध्ये आता आपण तेल घालू. थोडा चमचमीत होता, म्हणजे लग्नात जसा पंक्तीला असतो ना तसा मसाले भात मला खायचा होता, तर त्यासाठी आता मी त्यात तेल टाकलेलं आहे. तर तेल थोडं तापू देत. तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये एक एक मसाले टाकत जाऊया. तापलेला आहे तर आता मी यामध्ये थोडे जिरे टाकते. जिरे तडतडायला लागलेले आहेत, बघा तुम्ही बघू शकता, जिऱ्यांचा तडतडण्याचा आवाज येत आहे. आता जिरे थोडे तडतडले की त्यामध्ये आपण सर्व खडे मसाले टाकूया. जे मी वाटीत घेतलेले होते ते सर्व खडे मसाले मी आता यामध्ये टाकत आहे. खडे मसाले चांगले खमंग भाजून घेऊ देत. बघा ती वेलची फुटायला लागलेली आहे. लवंग फुटली की त्यानंतर मग आपण कांदा टाकू. कांदा टोमॅटोची कापून ठेवलेले आहे ते टाकून देऊ त्यामध्ये, म्हणजे चांगला तडका बसेल.
अजून नाही तडकलेली आहे. हां, हे बघा आवाज आला लवंगेचा, लवंग तडले तडतडल्याचा आवाज आला. आता ती उडण्याआधी आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा टोमॅटो भाजायला लागलेले आहे. हे भाजेपर्यंत तोपर्यंत मी ज्या भांड्यामध्ये आले लसूण पेस्ट केलेली होती किंवा कांदा चिरलेला होता ते भांडे तोपर्यंत धुवून घेतले. टाईम मॅनेजमेंट करत आहे. पण आपण सर्वच जण डिस्कस करतो की टाईम पुरत नाही आहे व्हिडिओमध्ये, लाईव्हमध्ये, ह्यातून वेल टाईम राहत नाही आहे, तर आपण थोडी अशी टाईम मॅनेजमेंट करू शकतो. तर ह्याचा माझा व्हिडिओ पण बनेल हा उद्देश होता आणि चला रेसिपी पण होऊन जाईल. मसाले भात तर सर्वच जण बनवतात, सर्वांनाच माहिती आहे रेसिपी, पण ह्यामध्ये मी एक खास टिप सांगणार आहे, ती फॉलो करा. बघा तुमचा मसाले भात कधी फसणार नाही, खूप सुंदर होईल, खूप छान होईल. आता आले लसूण पेस्ट पण टाकलेली आहे आणि आले आले लसूण पेस्ट आणि कांदा छान भाजत आलेला आहे. तर आता यामध्ये आप भाज्या टाकून घेऊया. भाज्या पण फ्राय करून घेऊ थोड्या. आले लसूणचा वास यायला लागलेला आहे, छान वास यायला लागलेला आहे. आता भाज्या टाकून घेऊया, भाज्या परतून घेऊया त्यातून. आता भाज्या टाकताना प्रथम मी वाटाणा टाकत आहे, कारण वाटाण्याला शिजायला थोडा वेळ लागतो, तर पहिल्यांदा वाटाणा टाकून घेते. भिजवून ठेवलेला होता तरी पण कधी कधी वाटाणा कच्चा राहिला तर मग भात नाही चांगला होत ना, मग म्हणून थोडा त्याला जास्त परतून घेते. आणि इतर भाज्या जशा की फ्लावर आहे किंवा समथिंग बटाटा आहे, तर त्याला पण थोडं कमी परतलं तरी चालेल, कारण त्या लगेच शिजणाऱ्या भाज्या आहेत. आणि शेंगदाणे पण टाकून घेते. हां, यात आपण खडे मसाले तर टाकलेले आहेत. यात मी दुसरा कुठला एक्स्ट्रा गरम मसाला कुठलेला नाही टाकणार आहे, पण माझ्याकडे जे माझं घाटी मसाला आहे, म्हणजे मी जो रोज रोज भाजीसाठी वापरते, आम्ही जो घाटी कोल्हापुरी मसाला वापरतो, तर तोच मी एक चमचा यामध्ये टाकणार आहे, कारण यामध्ये सर्वच गरम मसाले असतात आमचे आणि खूप चविष्ट असतो हा मसाला, खूप छान चव लागते. तर मी हा आधीच टाकून घेते आणि मग त्यातून भाज्या ज्या फ्लावर आणि कोबी मी शेवटी टाकेन, जेणेकरून त्या खूप शिजल्या जाणार नाहीत, त्या कमी शिजल्या जाव्यात, हा हेतू आहे. आता शेवटी मी आता बटाटा आणि फ्लावर टाकून घेत आहे. बटाटा आणि फ्लावर मी जस्ट टाकून घेतलेला आहे, त्यांना मी परतणार नाही, तर ते खूप शिजून खूपच विरघळून जातील ते. तर आता यामध्ये मी पाणी टाकत आहे आवश्यकतेनुसार. आता यामध्ये टाकणार आहे थोडंसं चवीप्रमाणे मीठ.
त्याला थोडी उकळी येऊ देत. उकळी आली की तांदूळ टाकून भात तयार होईल. आणि अजून एक दुसरं की हा सांगेल थोड्या वेळाने सांगते, ती टिप पण सांगते की ज्यामुळे तुमचा मसाले भात कधीच फसणार नाही. वा, रंग बघा काय सुंदर रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर या याला उकळी यायला लागलेली, जे आपण पा ठेवलेलं आहे ना उकळायला भाज्या वगैरे घालून. तर आता त्यात एक सिक्रेट टीप अशी टाका करायची आहे की तुमचा मसाले भात खूपच छान आणि त्याला छान चव येईल. तर त्यासाठी त्यामध्ये एक एक अर्धा चमचा किंवा एक चमचा तुम्ही तूप टाकू शकता तुमच्या भाताच्या क्वांटिटीप्रमाणे. तर हे तूप टाकलेलं आहे. आता last step to add rice, म्हणजे आता यामध्ये आपण फक्त राईस ॲड करून घेऊया ह्या मिश्रणामध्ये. राईस ॲड करून झालेला आहे. आता आपण यामध्ये त्याला शिट्टी दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत, कारण उकळलेला आहे. दोन शिट्टीमध्ये छान शिजून जाईल भात. भात तयार झालेला आहे. तर आपण आता कुकर उघडून पाहूया. आ हा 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 कुकर थंड झालेला आहे आणि आता भाताचा बघा, वाव, हे बघा वाफच जमायला लागली, कॅमेरावरती सुद्धा वाफ यायला लागलेली आहे. खूप छान सुंदर मोकळा असा छान भात झालेला आहे आणि वास तर खूपच झक्कास वास येत आहे याचा. तर या सर्वांनी मसाले भात खायला प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब कोणी केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. धन्यवाद.